सियावर रामचंद्र की जय. श्रीराम, हरे कृष्णा. वसुधैव कुटुंबकम ही आपली भावना आहे, जी आपल्याला शिकवते की पूर्ण वसुधा, पूर्ण पृथ्वी आपले कुटुंब आहे. पण जर कुटुंबातील एखादी व्यक्ती समजा आजारी असेल, पीडित असेल, त्याला वेदना असतील, तर सर्व कुटुंबाला ती. या ठिकाणी आलो आहोत आणि खास करून पाहतो आपण की जे सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आला आहे, तरी संख्या थोडी कमी वाटते, पण अजून आवश्यक आहे. जेवढी अपेक्षा भारताकडून केली जाते की समाजामध्ये जे आपण पाहतो पूर्ण हिंदू समाज जो आहे त्याच्यामध्ये विशेष जे काही गुण आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि उदार चरिताना, तर आपल्या मनामध्ये उदारता नेहमी असते. परोपकाराय इदम शरीरम, तर परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय.
सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून बांगलादेशमधील हिंदूंवर जे अनन्वित अत्याचार होत आहेत, त्या अत्याचाराच्या विरुद्ध त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण भारतभरात बांगलादेशी हिंदूंच्यासाठी न्याय यात्रेचं आयोजन सकल हिंदू समाजच्या माध्यमातून आज करण्यात आलं होतं. त्यामध्ये जळगावमध्ये कलेक्टर ऑफिस समोर इथे एक धरणे आंदोलन आपण करण्यात आलंय. इथे सकल हिंदू समाजच्या माध्यमातून सगळे संत महंत आहेत, व्यापारी आहेत, वकील आहेत, नोकरदार वर्ग आहे आणि सगळे विद्यार्थी, म्हणजे सकल हिंदू समाज आज इथे आंदोलनासाठी आहे. आणि आमची सगळ्यांची एकच मागणी आहे की आज बांगलादेशमधल्या हिंदू स्त्री असेल, हिंदू असतील, निरपराध आहेत, पण त्यांना कुठल्याही पद्धतीची सुरक्षा प्रदान केली जात नाहीये. कोणी उठतो त्यांची दुकानं लुटतोय, त्यांना मारतोय, त्यांच्यावर अत्याचार करतोय, मंदिरं तोडली जात आहेत. बांगलादेशमधलं पोलीस प्रशासन असेल, आर्मी असेल, तिथले लोकप्रतिनिधी असतील, कोणीही बांगलादेशच्या हिंदूच्या पाठीशी नाहीये. अल्पसंख्याकांच्या सर्व प्रकारच्या अधिकाराचं हनन बांगलादेशमध्ये होत आहे. आमची तर ही मागणी आहे की बांगलादेशमधल्या हिंदूंसाठी आता भारत सरकारनेच पुढाकार घेऊन बांगलादेशवर दबाव निर्माण करावा, तेथील अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं. कारण एक प्रकारचे स्टेट स्पॉन्सर किलिंग होत आहे तिकडे, कोणी त्याला न्याय देत नाही. आज इस्कॉनचे स्वामी चिन्मयानंद असतील, त्यांच्यासाठी जो वकील उभा राहिला त्याला मारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं कोणी वकील देऊ नका. मग कायदा मिळणार का, न्याय मिळणार कसा? तर अशा पद्धतीने तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन झालं होतं. खूप मोठ्या संख्येने इथे समाज एकत्र आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर आक्रोश इथल्या हिंदूंमध्ये आहे. आमची हीच मागणी आम्ही आता प्रशासनाला इकडे निवेदन देणार आहोत आणि त्या माध्यमातून केंद्र शासनाकडे आमच्या मागण्या कळवणार आहोत.